नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नमुना आठ कसा बनवायचा, त्यात नमुना आठमध्ये एंट्री कशी करायची, रिपोर्ट कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया. सर्वात आधी आपलं जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की मी कोड टाकलेला आहे. आपला सॉफ्टवेअर जे आहे ओपन झालेला आहे. सॉफ्टवेअर ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही इथे वरती बघू शकतात मला एंट्री हे ऑप्शन दिसते आहे. ह्या एंट्री ऑप्शनवरती क्लिक करून आपला नमुना आठ जो आहे मी इथे ओपन करून घेणार आहे. आपला नमुना आठ जो आहे आपल्यासमोर इथे ओपन झालेला आहे. आणि नमुना आठ ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे न्यूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी न्यूवरती क्लिक केलेलं आहे, जेणेकरून आपला नवीन जो नमुना आठ आहे तो इथे बनेल. आता इथे गाव मोहल्ले दिसते आहेत, तर जी इथे ग्रामपंचायत आहे साखळी बुद्रुक, तुमची जी पण ग्रामपंचायत असेल ती इथे येऊन जाईल. त्याच्यानंतर इथे अनुक्रमांक आणि मालमत्ता क्रमांक येऊन जाईल. जर तुम्हाला त्यात काही चेंज करायचं असेल, तुम्हाला जर ते नको असतील तर तुम्ही ते मॅन्युअलीसुद्धा चेंज करू शकतात. आता मला हेच अनुक्रमांक आणि मालमत्ता क्रमांक हवेत, त्यामुळे मी हे चेंज करणार नाही आहे. त्यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता आहेत मालकाचे नाव, तर आपल्याला जे ज्यांची मालमत्ता आहे त्यांचे नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला दाखवते आहेत. आता आपण इथे दीपक अशोक पाटील म्हणून नाव टाकून घेणार आहेत. तुम्ही इथे बघू शकतायत मी हे नाव टाकलेलं आहे दीपक अशोक पाटील मालकाच्या नावासमोर. त्याच्यानंतर खाली आपल्याला त्यांच्या पत्नीचे नाव पत्नीचे नाव इथे टाकून घ्यायचे आहेत. आता मी इथे दीपाली हे नाव टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी इथे दीपाली हे नाव टाकलेलं आहे पत्नीच्या नावासमोर. त्याच्यानंतर भोगवटदाराचे नाव, तर आता तिथे जे राहत असतील त्या मालमत्तेवर त्यांचे नाव आपल्याला इथे टाकायचे आहेत. आता इथे हे स्वतः राहत आहेत त्यामुळे मी स्वतः स्वतः हे नाव इथे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली तुम्ही इथे बघू शकतात मोबाईल नंबर, त्याच्यानंतर रस्त्याचे नाव, आधार क्रमांक, सिटी सर्वे, वार्ड, गट नंबर हे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. जर तुम्हाला हे टाकायचे असतील, त्यांचा मोबाईल नंबर जर असेल तर तुम्ही तो इथे टाकू शकतात. आधार न क्रमांक असेल तर आधार क्रमांक, रस्त्याचे नाव किंवा इतर सर्वे नंबर, गट नंबर तुम्ही इथे टाकू शकतात. त्याच्यानंतर इथे समोर तुम्ही बघू शकता आहे धारकाचे फोटो. तर आपल्याला इथे जर त्या मालमत्ता धारकाचे फोटो जर लावायचा असेल तर आपण इथून ते इथे खाली सिलेक्टवरती क्लिक करून तुम्ही इथून त्याचा फोटो जो आहे तो लावू शकतायत. आता इथे मी हा पासपोर्ट फोटो लावलेला आहे. मी हे फक्त तुम्हाला एक्झाम्पल म्हणून हा बनवून दाखवते आहे. आता जे पण तुमच्याकडे मालमत्ता धारकाचा फोटो असेल ते तुम्ही इथे लावू शकतात.
फोटो लावल्याच्या नंतर आता तुम्ही ते खाली बघू शकतात एकूण जागेचे क्षेत्रफळ. एकूण जागेचे क्षेत्रफळ आपल्याला त्याची लांबी आणि रुंदी इथे टाकायची आहे. आता इथे आपल्याला चार बाजू दिलेल्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या चार दिशा आपल्याला दिलेल्या आहेत. तर बरेच वेळा काय असते की काही लोकांची जी मालमत्ता आहे ती त्रिकोणी भागात असते, त्यांचा जो प्लॉट असतो तो त्रिकोणी साईजमध्ये असतो. त्या अशा वेळेस त्यांच्या ज्या चारही बाजू आहेत त्या वेगवेगळ्या असतात किंवा काहींच्याला कोस असतो, तर मग त्यांच्या ज्या बाजू आहेत त्यांची जी लांबी रुंदी आहेत ही प्रत्येक दिशेची वेगळी असते. तर आता इथे मी पूर्वेमध्ये टाकून घेते. आता इथे मी पूर्व दिशामध्ये पंचेचाळीस टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्वमध्ये टाकल्यानंतर पश्चिमेमध्ये आपोआप ती लांबी येऊन जाणार आहे. आता उत्तरमध्ये मी टाकून घेते. उत्तरमध्ये टाकल्याच्या नंतर दक्षिणेमध्ये पण ते आपोआप येईल. तुम्ही इथे बघू शकतायत मी इथे लांबी रुंदी टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे एकूण जे आहे त्याचं क्षेत्रफळ आपल्याला इथे खाली दाखवते आहेत, पंधराशे पंच्याहत्तर आपल्याला हे क्षेत्रफळ इथे दाखवते आहेत. आता एकूणच्या खालीच आपल्याला जे ऑप्शन दिलेलं आहे चौरस फूट आणि चौरस मीटर. आता ती मालमत्ता जर चौरस फूटमध्ये असेल तर तुम्ही ते चौरस फूटमध्ये टाकू शकतात. चौरस मीटरमध्ये जर तुम्हाला टाकायची असेल तुम्ही चौरस मीटरमध्ये टाकू शकतात. आता मला ही जी मालमत्ता आहे ही चौरस फूटमध्ये टाकायची आहे, त्यामुळे मी चौरस फूट हे ऑप्शन इथे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर समोर तुम्ही इथे बघू शकता चतुर्सीमा, ज्या मालमत्तेच्या आपल्याला चतुर्सीमा इथे टाकायच्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या चतुर्सीमेला काय काय आहे ते इथे आपण टाकून घेऊयात. आता यांच्या पूर्व बाजूला जर घर असेल तर इथे मी घर टाकून घेणार आहे. जर त्यांच्या पश्चिमेला कुठला रस्ता जात असेल तर मी तो रस्ता इथे टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यांच्या उत्तरेला जर कुठली शाळा वगैरे काही असेल तर मी ते इथे टाकून घेणार आहे. आता तुम्ही इथे दक्षिणेला जर त्यांचे काही मैदान वगैरे असेल, काही गार्डन असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे टाकू शकताय. आता मी इथे मैदान टाकलेलं आहे, खाली जागा वगैरे पण तुम्ही इथे टाकू शकतात. त्याच्यानंतर समोर इथे तुम्ही बघू शकताय इतर सेटिंग म्हणून आपल्याला ऑप्शन दिसते आहे. आता ह्या इतर सेटिंगमध्ये तुम्ही इथे बघू शकता दिवा आरोग्य कर काढा. आता सर्व जे नमुना आठ असतात त्यांनाही दिवा आरोग्य कर ऑलरेडी लागलेले असतात, पण आपल्याला तो जर काढायचा असेल तर आपण हे ऑप्शन सिलेक्ट करून तो दिवा आरोग्य कर इथून काढू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला जर सफाई कर लावायचा असेल तर तो सफाई कर आपण इथून लावू शकतो. आपल्याला जर शौचालय कर लावायचा असेल तर तो पण आपण इथून लावू शकतो. इथे तर लास्टला एक ऑप्शन आहे कर लागू नाही, तर आपल्याला त्या मालमत्तेला जर कुठलाही कर लावायचा नसेल तर आपण कर लागू नाही हे ऑप्शनवरती सिलेक्ट करू शकतो. कारण बऱ्याच मालमत्तेंना जे आहेत हे कर लागत नाही. जसं की आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, जसं की शासकीय जागा असतात, मंदिराला कुठलाही कर लागू होत नाही. त्याच्यानंतर शाळा वगैरे असेल, हॉस्पिटल वगैरे असेल तर त्याला कुठलाही कर लागू होत नाही. तर अशा वेळेस जर आपल्याला कर लागू करायचा नसेल तर आपण हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. आता मला हे, हे तुम्हाला मी उदाहरणार्थ म्हणून दाखवते आहे, त्यामुळे मी यातलं कुठलंही ऑप्शन सिलेक्ट करणार नाही आहे.
त्याच्यानंतर आता तुम्ही खाली इथे बघू शकतात बांधकामाचे प्रकार. तर आपण याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथे आपल्याला खाली बांधकामाचे प्रकार दिसत आहेत. झोपडी किंवा मातीची इमारत, दगड विटा मातीची इमारत, दगड सिमेंट चुना पक्के घर. आता मी इथे जे ऑप्शन आहे हे आर सी सी पक्के घर म्हणून सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही इथे दुसरेही ऑप्शन तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतायत. आता इथे लांबी रुंदी टाकून घ्यायची आहे. आता इथे लांबी रुंदी तुम्ही बघू शकतायत, मी इथे टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बांधकाम वर्षसुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता आहेत. जे पण बांधकाम वर्ष तुम्हाला टाकायचे असेल तुम्ही तिथे टाकू शकता आहेत. तुम्ही इथे मॅन्युअलीसुद्धा टाकू शकता आहेत. आता मी ते इथून ऑलरेडी सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे मजला, इथे तळ मजला, पहिला मजला, दुसरा मजला, तुम्ही हे सुद्धा इथून सिलेक्ट करू शकता आहेत, जे पण मजला असेल ते. आता मी इथे तळ मजला हे सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर भारांक, आता ही मालमत्ता जी आहे ही कशासाठी वापरता आहेत, निवासी म्हणून, औद्योगिक की वाणिज्य, कुठल्या कामासाठी तुम्ही हे वापरतायत हे सुद्धा ऑप्शन आपण इथे सिलेक्ट करू शकतो. आता हे इथे स्वतः राहता आहेत म्हणून मी इथे निवासी म्हणून सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यासमोर तुम्ही बघू शकतायत पाणी सुविधा एक हे आपल्याला दिसते आहे. जर तिथे पाणी कनेक्शन असेल, नळ त्यांनी घेतलेला असेल, तिथून तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकतायत. सामान्य पाणी कर आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात घरगुती नळ, व्यावसायिक नळ, त्यातून तुम्ही कुठलंही जे ऑप्शन तुम्हाला हवं असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकताय. आता मी इथे घरगुती नळ हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. जर त्यांच्या इथे दोन नळ कनेक्शन असतील तर तुम्ही इथे बघू शकतात पाणी सुविधा दोन, तर तुम्ही दुसरंसुद्धा ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकतायत. आता मी इथे एकच करणार आहे. त्याच्यानंतर इथे शौचालय, शौचालय आहे नाही आहे ते आपल्याला इथून सिलेक्ट करायचे. मी आहे हे ऑप्शन सिलेक्ट केलेले आहे. त्याच्यानंतर घरकुल, घरकुल आहे नाही आहे तर तुम्ही इथे आता मी सध्या नाही हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. जर तुम्हाला आहे करायचं असेल तर तुम्ही आहे करू शकतात. आता इथून मी हे ॲड करून घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता शेरा. आता आपल्याला जर इथे काही शेरा तुम्हाला द्यायचा असेल, काही टीप लिहायची असेल तर तुम्ही ह्या शेरामध्ये ते देऊ शकतायत. आता फॉर एक्झाम्पल यांच्यावरती कुठला तरी बोजा आहे तर तो मी इथे टाकू शकते. जसं की आता मी इथे टाकणार आहे, सदर मालमत्ता ही स्टेट बँकेकडे गहाण आहे, तर इथे मी ते टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी इथे टाकलेलं आहे सदर मालमत्ता स्टेट बँककडे गहाण आहे. तर हा शेरा मी इथे लावलेला आहे, शेरा टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकतायत की जो आपला नमुना आठची जी माहिती आहे मी इथे भरून घेतलेली आहे. तर आता ही मला जर सेव्ह करायची आहे तर ह्या सेव्ह ऑप्शनवरती मी जर क्लिक केलं तर इथून आपला नमुना आठ जो आहे हा सेव्ह होईल. आता तुम्ही इथे बघू शकतायत इथे आपल्याला असा मेसेज आलेला आहे, नमुना साठवण्यात आला आहे, म्हणजे आपला जो नमुना आहे हा सेव्ह झालेला आहे. आता तुम्ही इथे न्यू ऑप्शन बघितलं, जर आपला नवीन बनवायचा असेल तर न्यू सेव्ह. त्याच्यानंतर आता इथे हे अपडेट जे ऑप्शन आहे, आता आपण हा जो इथे सर्च केलं तर आपल्याला इथे खाली हा दीपक अशोक नाईक हा आपल्याला नमुना आठ इथे दाखवतो आहे. दीपक अशोक पाटील म्हणून आपल्याला नमुना इथे दाखवतो आहे. आता आपल्याला यात जर काही बदल करायचे आहे, बरेच वेळा काय होते की त्यांचा मोबाईल नंबर बदलतो किंवा त्यांच्या नावात काही चुकी झालेली आहे किंवा इतर काही क्षेत्रफळात चुकी झालेली आहे. आपल्याला इथे कुठेही काही बदल करायचा असेल तर आपण हे अपडेटवरती क्लिक करून हा इथे ओपन करून घ्यायचा. आता मला यांचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, तर मी तो इथे मोबाईल नंबर टाकून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात मी यांचा मोबाईल नंबर हा टाकलेला आहे. आता मी इथून हा सेव्ह करून घेणार आहे. इथून सेव्ह अपडेट करून घेतलेला आहे मी. आता तुम्ही बघू शकतात नमुना जो आहे हा साठवण्यात आला आहे. धन्यवाद. आता मी इथे नंबर टाकल्याच्या नंतर अपडेटवरती क्लिक केलं, त्याच्यानंतर हा नंबर आता इथे सेव्ह झालेला आहे. आता आपण याची प्रिंट देऊन याचा प्रिव्ह्यू बघूयात की हे नमुना आठमध्ये जेव्हा आपण प्रिंट देतो तेव्हा ते दिसते आहे की नाही. आता तुम्ही इथे बघू शकता आहेत, इथे आपल्याला दीपक अशोक पाटील हे नाव दाखवते आहे, मालकाचे नाव. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीचे नाव इथे खाली दाखवते आहेत आणि जो मोबाईल नंबर मी टाकलेला आहे, मोबाईल क्रमांक, तो सुद्धा इथे दिसतो आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी इथून हे क्लोज करून घेणार आहे. आता प्रिंटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकतात माझ्यासमोर प्रिंटचे इतके सारे ऑप्शन जे आहेत ते ओपन झालेले आहेत. आता पहिलं ऑप्शन तुम्ही बघितलात, आपण जो नमुना आठ बनवला त्याची प्रिंट आपण इथून देऊ शकतो. आता हा प्रिंट वन जे आहे, ह्या प्रिंट वनमध्ये जे आहे की आपला जो नमुना आठ आहे याचे एक ते चौदापर्यंतचे कॉलम आहेत, पहिले एक ते चौदापर्यंतचे कॉलम ह्या प्रिंट पार्ट वनमध्ये ओपन होतात. तुम्ही बघू शकतायत की इथे नमुना आठ जो आहे आपला ओपन झालेला आहे आणि इथून एक ते चौदापर्यंतचे कॉलम जे आहे हे यात ओपन झालेले आहेत. आता मी इथून हा क्लोज करून घेईन. हा प्रिंट पार्ट टू जो आहे, आता याच्यामध्ये आपले जे पंधरापासूनचे समोर जे आहेत ते पंधरा ते सत्तावीसपर्यंतचे जे कॉलम आहेत ते इथे आलेले आहेत. पार्ट वनमध्ये काही कॉलम येतात, पार्ट टूमध्ये समोरचे कॉलम येतात. जर आपल्याला एकत्र ते नको आहेत, सुटसुटीत हवं आहे तर आपण हे ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करू शकतात. बऱ्याच ग्रामपंचायतींमध्ये जे आहेत हे दोन बाजूला त्यांचे प्रिंट असतात, जसं की दोन बाजूला नमुना आठ असतात, तर काही कॉलम ते फर्स्ट पेजवरती घेतात, काही कॉलम सेकंड पेजवरती. तर अशा वेळेस जर तुम्हाला दोन पेजवरती हवे असेल तर तुम्ही प्रिंट पार्ट वन आणि प्रिंट पार्ट टू पण निवडू शकतात. आता हे प्रिंट रेंज ऑप्शन काय आहे, तर ह्या प्रिंट रेंज ऑप्शनमध्ये जे आहेत हे आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जेवढे पण नमुने आहेत त्याची आपण एकसोबत प्रिंट देऊ शकतो. आता तुम्ही इथे बघू शकता आहेत एक ते चौदापर्यंतचे नमुने इथे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच, तर जेवढे पण नमुने आहेत त्याची आपल्याला जर एक साथ एक सोबत सर्व प्रिंट हव्या असतील तर आपण प्रिंट रेंज हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. आता मी हे क्लोज करून घेते. प्रिंट रेंजच्या नंतर जो आहे हा प्रिंट फॉर्म म्हणून आपल्याला ऑप्शन आहे. तर ह्या प्रिंट फॉर्ममध्ये तर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर जो आहे हा आकारणी फॉर्म जो आहे हा ओपन झालेला आहे. ते प्रिंट फॉर्ममध्ये आपण आकारणी फॉर्म जो आहे हा प्रिंट करू शकतो. आपल्यासमोर आकारणी फॉर्म हा ओपन होईल. इथून मी एक्झिट करून घेते. आता आपण खाली ते बघू शकतात विशेष पाणी. आता विशेष पाणी प्रिंट मी ओपन करते. आता या विशेष पाणी प्रिंटमध्ये जे आहेत, आता तुम्हाला मी झूम करून दाखवते, इथे बघू शकतात इथे सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर असे दोन पाणीकर लागलेले आहेत. जर आपल्याला विशेष पाणीकर सुद्धा लावायचा असेल तर आपण विशेष पाणीमधून प्रिंट जर दिली तर आपल्याला हा सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर दोघी लागू होतात. आता मी इथे हे क्लोज करून घेते. जर आपल्याला एक सोबत सगळ्या प्रिंट करायचे असतील तिथे प्रिंट रेंज विशेष पाणी प्रिंट रेंजवरती जर क्लिक केलं तर इथे तुम्ही बघू शकता सामान्य पाणी विशेष पाणी हे ऑप्शन आलेले, इथे कॉलम आलेले आहेत. त्यासोबतच आपले एक ते चौदापर्यंत जे नमुने आहेत ते इथे ओपन झालेले आहेत. आपण एक ते चौदापर्यंतची प्रिंट जी आहे, जी आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जेवढे पण नमुने आपण सेव्ह केलेले आहेत त्याची प्रिंट एक सोबत निघेल. आता मी हे प्रिंट क्लोज करून घेते. आता प्रिंटच्या नंतर आपल्यासमोर हे ट्रान्सफर ऑप्शन आहे. तर हे ट्रान्सफर ऑप्शन जे आहे तर ह्या मालकाने जर दुसऱ्या व्यक्तीला ती दुसऱ्या मालकाला जर ती मालमत्ता विकली असेल तर आपण ते नवीन मालकाचे नाव इथे ॲड करू शकतो. ट्रान्सफरमध्ये जाऊन आपण इथे त्या नवीन मालकाचे नाव इथे ॲड करून घेऊ शकतो. आता यांनी सपोज दुसऱ्या व्यक्तीला विकली आहे त्याचे नाव इथे नवीन मालकाचे नाव मी ॲड करते आहे. आता मी इथे अमोल विठ्ठल पाटील म्हणून मी इथे नाव ॲड करते आहे. तुम्ही बघू शकतात मी इथे अमोल विठ्ठल पाटील हे नाव ॲड केलेले आहे नवीन मालकाच्या नावासमोर. त्याच्यानंतर इथे पत्नीचे नाव, तर मी इथे पत्नीचे नाव टाकून घेते आहे. इथे मी पत्नीचे नाव सीता हे टाकून घेतलेले आहे. आता ज्या कागदपत्राच्या आधारे हे फेरफार करण्यात आलेले आहे त्याचे तुम्ही इथे थोडक्यात टिप्पण करू शकतात. तर कुठले कागदपत्र आहे ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात. त्याच्यानंतर फेरफाराची नोंद आकारणी रजिस्टर ज्या पानावर नोंद केली आहे त्याचे पान नंबर तुम्ही इथे टाकू शकतात, क्रमांक दिनांकसह तुम्ही इथे टाकू शकता आहेत. आता मी इथे तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवते आहे, त्यामुळे मी इथे काहीही टाकणार नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतात आता इथे मालकाचे नाव त्यांच्या पत्नीचे नाव मी टाकलेले आहे. आता ही माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे तर आपण इथे सेव्हवरती क्लिक करूया. आता सेव्हवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा मेसेज येईल की आपल्या नमुन्यामध्ये बदल करायचा आहे का, एकदा बदल केल्यास परत घेता येणार नाही. तर आपल्याला असा मेसेज येईल कन्फर्मेशनसाठी की आपल्याला जर एकदा ह्या नमुन्यामध्ये नाव टाकलं तर परत आपण ते चेंज करू शकत नाही. तर मी इथे येसवरती क्लिक करणार आहे. येस केल्याच्या नंतर तुम्ही आता इथे बघू शकतात माझ्यासमोर एक अजून मेसेज आलेला आहे की माहिती साठविण्यात आली आहे. तर आपण जी इथे नवीन मालकाची माहिती टाकली होती ती सेव्ह झालेली आहे. आता इथे जे प्रिंट ऑप्शन आहे ते प्रिंट ऑप्शनमध्ये मी तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवते.
झूम करते. तुम्ही आता इथे बघू शकता आहेत की अमोल विठ्ठल पाटील हे नाव इथे आलेलं आहे आणि ब्रॅकेटमध्ये खाली दीपक अशोक पाटील हे नाव आलेलं आहे जुन्या मालकाचे. इथे नवीन मालकाचे नाव आपल्याला अपडेट झाले दिसते आहेत. खाली त्यांच्या पत्नीचे सुद्धा आपण बघू शकतायत, सीता आणि दीपाली हे नाव इथे अपडेट झालेलं आहे. सीता नवीन मालकाचे आणि जुन्या मालकाच्या पत्नीचे नाव दीपाली इथे आलेलं आहे. आणि वरती जुने मालक आणि नव्या मालकाची आपल्याला इथे एंट्री दिसते आहे. तर अशा वेळेस ही जी प्रिंट आहे ही एकच वेळा निघेल. पहिल्यांदा आपण जेव्हा हा नमुना ट्रान्सफर करू, जेव्हा आपण नवीन मालकाची माहिती ॲड करू, अशा वेळेस ही प्रिंट आपल्याला काढून घ्यायची आहे. आता मी इथून एक्झिट करते. ही आता जी माहिती मी इथे केलेली आहे ही सुद्धा मी एक्झिट करते. आता जर मी इथे सर्चवरती केलं तर तुम्ही इथे बघू शकता आहेत की आता मला अमोल विठ्ठल पाटील हे नाव दिसते आहे. जे आपलं दीपक अशोक पाटील होतं त्यांचे जे ट्रान्सफर केलं होतं आपण, तर त्यांचं आता तुम्ही इथे बघू शकता अमोल विठ्ठल पाटील हे नाव आपल्याला इथे दिसते आहे. त्यांच्या पत्नीचे नावसुद्धा दिसते. आता इथे तुम्ही बघू शकता डिलीट हे ऑप्शन आहे. आता आपल्याला हा जर नमुना डिलीट करायचा आहे तर आपण जर डिलीट ऑप्शनवरती क्लिक केलं तर हा नमुना डिलीट होऊन जाईल. आपल्याला जर कुठलाही नमुना काढायचा असेल तर आपण तो इथून काढू शकतो. आता आपण बघितलं न्यू, न्यूवरती क्लिक केलं तर आपल्यासमोर ब्लँक नवीन जे आहे नमुना आठ ओपन होईल. आपण त्याच्यामध्ये जी माहिती भरली ती जेव्हा आपला नमुना आठ सेव्ह करायचा आहे तर आपण जर सेव्हवरती क्लिक केलं तर तो आपला सेव्ह होऊन जाईल. जर आपल्याला त्यात काही माहिती टाकायची आहे किंवा काही चेंजेस करायचे आहे, काही अपडेट करायचं आहे तर आपण जर ते अपडेटवरती क्लिक केलं त्यावेळेस ते अपडेट होते. त्याच्यानंतर आपल्याला जर प्रिंट द्यायची असेल तर आपण इथून प्रिंट देऊ शकतो. त्यात आपल्याला प्रिंटचे भरपूर प्रकारसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर जर आपल्याला ती मालमत्ता दुसऱ्या मालकाच्या नावे ट्रान्सफर करायची आहे, नवीन तिथे मालकाचे नाव जर ॲड करायचे आहे तर आपण ट्रान्सफर ऑप्शनवरती जाऊन ते करू शकतो. आणि जर आपल्याला एखादा नमुना काढून टाकायचा असेल तर आपण हे डिलीट करून काढून टाकू शकतो. आता तुम्हाला नमुना आठ कसा एंट्री करायचा, कसे हे सगळे जे टूल्स इथे दिलेले आहेत हे ऑप्शन कसे यूज करायचे हे कळालं असेल. आता मी इथून हे एक्झिट करून घेते, हे क्लोज करून घेते आहे नमुना आठ. आता तुम्ही इथे बघू शकतात नमुना आठ क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण बाकी रिपोर्ट्स कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. आता इथे रिपोर्ट्सवरती गेल्याच्या नंतर आपल्यासमोर आठ अ रजिस्टर हे ऑप्शन आलेलं आहे. मी आठ अ हे ओपन करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकतात रजिस्टरमध्ये सुद्धा आहे नमुना आठ रजिस्टरमध्ये भरपूर प्रकार इथे दिसत आहेत. आता जो आहे पहिला रजिस्टर प्रकार एक, तो मी इथे तुम्हाला ओपन करून दाखवते. याला आपण झूम करून घेऊयात. आता रजिस्टर प्रकारमध्ये एकमध्ये जे आहे तुम्हाला जे नमुना आठ आहे आपले एक ते सातपर्यंतचे नमुना आठ ह्या रजिस्टर प्रकार एकमध्ये ओपन होतात. तुम्ही इथे बघू शकता आहेत की आपल्यासमोर एक ते सात जे आहेत नमुना आठ ओपन झालेले आहेत. इथून क्लोज करून घ्यायचं आहे. रजिस्टर प्रकार दोनमध्ये जे आहेत हे एक ते पाचपर्यंतचे जे नमुने आहेत ते ओपन होतात. रजिस्टर प्रकार एकमध्ये सातपर्यंत, रजिस्टर प्रकार दोनमध्ये पाचपर्यंत. आपल्याला जर सुटसुटीत व्यवस्थित संपूर्ण माहिती हवी असेल तर आपण हे ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करू शकतात. आता रजिस्टर प्रकार तीन, रजिस्टर प्रकार तीनमध्ये जे आहेत आता तुम्ही बघू शकतात आपल्यासमोर जे आहे हे दोनच जे नमुना आठ आहे ते ओपन झालेले आहेत. आता तुम्ही इथे बघू शकतात एक आणि दोन हे आपल्यासमोर ओपन झालेले आहेत. इथून मी हे क्लोज करून घेणार आहेत. आता इथे तुम्ही खाली बघू शकतात रजिस्टर प्रकार चार भाग एक. आता हे रजिस्टर प्रकार भाग चार पार्ट एकमध्ये जे आहे आता तुम्ही इथे बघू शकतात आपल्यासमोर तीन नमुना आठ जे आहे ओपन झालेले आहे आणि आपल्यासमोर जे कॉलम आहेत हे एक ते चौदापर्यंतचे जे कॉलम आहेत हे भाग एकमध्ये येतील. रजिस्टर प्रकार चार भाग एकमध्ये जे आहेत हे एक ते चौदापर्यंतचे कॉलम आपल्यासमोर ओपन होतील आणि जे तीन नमुना आहेत तेच आपल्यासमोर ओपन होतील. आता भाग दोनमध्ये जे आहेत तर ते हे चौदाच्या समोरचे जे पण कॉलम आहेत ते इथे ओपन होतील. आता तुम्ही इथे बघू शकता आहेत जे आपले नमुना प्रकार आपण बघितले होते तीन, त्याच्या समोरचे कॉलम आपल्यासमोर इथे ओपन झालेले आहेत. आता मी इथे क्लोज करून घेईल. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता रजिस्टर प्रकार पाच भाग एक. आता हा जो आपला रजिस्टर प्रकार पाच भाग एक म्हणजे तुम्ही बघू शकतात आपल्यासमोर दोनच नमुने ओपन झालेले आहेत, एक आणि दोन. ज्यांना आणखी सुटसुटीत हवं असेल तर तुम्ही ते बघू शकतात की इथे एक आणि दोन आपल्यासमोर हे दोनच जे नमुने आहेत हे ओपन झालेले आहेत आणि एक ते तुम्ही इथे बघू शकतात एक ते चौदापर्यंतचे कॉलम इथे ओपन झालेले आहेत. आता रजिस्टर प्रकार पाचमध्ये जे आहेत हे चौदाच्या पुढचे कॉलम इथे ओपन झाले आहेत. तुम्ही बघू शकता इथे पंधरापासून तर सत्तावीसपर्यंतचे दोन जे आपले नमुने होते त्याच्या समोरचे कॉलम इथे ओपन झालेले आहेत. आता तुम्हाला याचे रजिस्टर प्रकाराचे जे प्रकार आहेत आणि त्याचे जे भाग आहेत ते कळाले असतील. आता इथे पण सेम आहे विशेष पाणी कर सह. आता आपल्याला जर इथे विशेष पाणी कर त्यांना लावायचा असेल तर ते ह्या विशेष पाणी कर थ्रू आपण इथे लावू शकतो आहे. तिथे आपण बघू शकता आहेत सामान्य पाणी कर आणि विशेष पाणी कर हे दोन कॉलम इथे लागलेले आहेत. आणि पहिल्या प्रकारामध्ये तुम्ही बघू शकता आहेत एक ते सातपर्यंतचे जे नमुने आहेत आपले ते ओपन झालेले आहेत. आता रजिस्टर प्रकार दोनमध्ये तुम्ही बघू शकता आहेत विशेष पाणी कर सोबत आता आपल्यासमोर जे आहे पाचच नमुने इथे ओपन झालेले आहेत आणि इथे सुद्धा जे आहेत हे सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर हे लागलेलं आहे. हे मी इथून क्लोज करून घेते. आता इथे आपण बघू शकता आहेत रजिस्टर प्रकार तीनमध्ये जे आहेत हे आपल्यासमोर दोनच जे नमुने आहेत ते ओपन झालेले आहेत आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता सामान्य पाणीकर विशेष पाणीकर हे लागलेले आहेत. खाली सुद्धा तुम्ही बघू शकता सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर, इथे सुद्धा बघू शकता सामान्य पाणीकर.
सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर हे मी इथून क्लोज करून घेते. आता आपण हे बंद करून घेऊया. त्याच्यानंतरचं जो आहे इंडेक्स यादी, आता आपल्यासमोर ही इंडेक्स जी आहे ही इंडेक्स यादी आपली ओपन झालेली आहे. तर आता इथे मी माहिती दाखवा केलेला आहे. ही इंडेक्स यादी आपण प्रसिद्धी यादी म्हणून सुद्धा यूज करतो, आपण याला प्रसिद्धी यादी सुद्धा म्हणतो. आता इथे माहिती दाखवावरती क्लिक केल्याच्या नंतर आपले जेवढे पण आपण नमुने बनवलेले आहेत ते ओपन झालेले आहेत. आता आपल्याला जर याची उभी प्रिंट द्यायची असेल तर उभी प्रिंट, आडवी प्रिंट द्यायची असेल तर आडवी प्रिंट. आता इथे सुद्धा याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत. आता तुम्ही बघू शकतायत प्रकार एकमध्ये जे आहे, मी याला झूम करते, प्रकार एकमध्ये जे आहेत हे आपल्यासमोर उभी आलेली आहे याच्यामध्ये, आणि प्रकार दोनमध्ये जे आहेत ही आडवी आपल्यासमोर आलेली आहे. आता इथून मी हे एक्झिट करून घेणार आहे, हे बंद करून घेतलेलं आहे. आता मी हे बंद करते आहे. त्याच्यानंतर जे आहे इंडेक्स यादीच्या नंतर गोषवारा, तर आता गोषवारा मी इथे माहिती दाखवा केलेला आहे. गोषवारामध्ये सुद्धा चार प्रकार आहेत, तुम्ही इथे बघू शकता आहे. इथे आता आपण प्रकार एक बघूयात. प्रकार एकमध्ये जे आहे आपल्यासमोर ही यादी ओपन झालेली आहे जी की आडवी आहे, तुम्ही इथे बघू शकतात. हे मी क्लोज करून घेते आहे. प्रकार दोनमध्ये जी आहे ही उभी यादी आपल्यासमोर ओपन झालेली आहे, तुम्ही बघताय. हे मी इथून क्लोज करून घेते. आता इथे विशेष पाणीकर सह आहे प्रकार एक, तर प्रकार एकमध्ये विशेष पाणीकर तुम्ही इथे बघू शकता, सामान्य पाणीकर, विशेष पाणीकर असे दोन इथे ॲड झालेले आहेत कॉलम. तर ही जी आहे आपल्यासमोर ही यादी आडवी आडवी जे फॉर्मॅट आहे त्याच्यात ओपन झालेली आहे. आता इथून हे क्लोज करून घेऊयात. आपल्याला जर उभ्या फॉर्मॅटमध्ये हवे असेल तर आपण इथे बघू शकतात, आपण जर प्रकार दोन निवडला तर ती उभ्या फॉर्मॅटमध्ये येते. आता इथे पण दोन कॉलम ॲड झालेले आहेत, सामान्य पाणीकर आणि विशेष पाणीकर. तिथून मी क्लोज करून घेणार आहे. आपल्याला जर विशेष पाणीकर सह पाहिजे असेल तर आपण हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. आता मी हे बंद करून घेते. मित्रांनो, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नमुना आठमध्ये एंट्री कशी करायची व बाकी रिपोर्ट्स कसे कर बघायचे, कसे काढायचे, त्याला प्रिंट कशी द्यायची, कुठल्या फॉर्ममध्ये जर आप द्यायची हे तुम्हाला कळालं असेल. आता मी इथून एक सॉफ्टवेअर क्लोज करून घेते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकतात. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. त्यामध्ये आपल्या Egramsevak संगणक प्रणालीबद्दलचे नवीन नवीन अपडेट असे व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण नेहमी टाकतच राहतो. धन्यवाद.